सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या आयुष्यात खूप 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 आनंद आणू दे. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त मजेत. तर बघा मी कुठं आली आहे. घर बघून ओळखलंच असेल तुम्ही. येस, मी आली आहे मम्माकडे, माहेरी आली आहे. माझ्या माहेरी गणपती असतात, त्यामुळे गणपतीनिमित्त माहेरी आली आहे मी. तर आता तुम्हाला इथले ब्लॉग्स पाहायला मिळतील गणपतीचे. आणि बघा मी साडी घातली अशी मस्तपैकी गणपती बाप्पाचं welcome करायला. तर माझ्या दादाने आधीच सगळी तयारी अशी करून ठेवली मस्त गणपती बाप्पाची. आता ते आल्यावर तर तुम्हाला दिसतीलच, मी दाखवेनच तुम्हाला की सजावट कशी झाली आहे, बाप्पा कसे आहेत, हे नक्की सांगा सगळेजण. आणि आमचे आहो नाही दिसणार मग आता, ते मला सोडून गेले ॲक्च्युली रिटर्न, तेव्हा काय मला ब्लॉग काढायला जमलं नाही. तर आत्ता मी स्टार्ट करते. तर आज आहे स सगळ्यात आधी तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या आयुष्यात खूप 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 आनंद आणू दे. तर चालतंय फ्रेंड्स, बघा मग माझ्या मम्मीचं घर आणि माझं माहेरचे मस्त आराम शाराम आणि मस्त गणपती बाप्पाचं कसं काय काय आमच्याकडं असतं ते सगळं दाखवीन मी तुम्हाला. चालतंय मग, चला कंटिन्यू करूयात. रांगोळी मी काढलेली. तर फ्रेंड्स, हे आहे बघा डेकोरेशन आमच्या घरातलं, जे की दादानी केलेलं आहे. त्याला की नाही असं खूप आवड आहे, लहानपणापासून मी बघते गणपतीमध्ये त्यातला एक काहीतरी वेगळाच असा मस्त मस्तपैकी उत्साह संचारलेला असतो. हे बघा हे डेकोरेशन असं प्रत्येक एकूण एक वस्तू तो आणतो व्यवस्थित, सामान गोळा करून कसलं काय सुटेबल होईल ते त्याला समजतं व्यवस्थित मस्त. आणि तो गणपतीच्या वेळेस म्हणजे एवढं शॉपिंग करतो, एवढं शॉपिंग करतो, स्वतःसाठी कधी नाही करत शॉपिंग, पण गणपतीत म्हणजे असं मस्तपैकी शॉपिंग त्याची चाललेलीच असते बरं का. तर हे बघा असं काही बनवलं आहे त्याने डेकोरेशन, कसं झालं आहे सांगा. आता इथे बाप्पा बसल्यावर तर ह्या सगळ्याला अजूनच साज येईल मस्त, आणि ह्याचं रूप जे आहे ते खुलून येईल अजून. हे आता ग बाप्पा यायचेत अजून, त्याच्या आधीचं मी हे शूट केलं आहे. कसे दिसत आहेत आमचं डेकोरेशन ते सांगा. या समया ज्या आहेत या मोठ्या आहेत खूप बरं का. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. या समयासुद्धा त्यांनीच आणल्या आहेत, अशा एवढ्या मोठ्या खूप मोठ्या मोठ्या समया आणल्या आहेत. या बाकीच्या सगळ्या वस्तू पण त्यांनीच आणलेल्या आहेत. त्याला ही अशी खूप आवड आहे सगळ्या गोष्टींची. तर बघा आणि सांगा डेकोरेशन कसं झालं आहे.
हाय स्वाती.
या आतमध्ये चला बाप्पा दाखवते मी तुम्हाला.
स्वाती.
आलेले आहेत आमचे बाप्पा आणि डेकोरेशन पण खूप मस्त झालंय, दादानी केलंय सगळं डेकोरेशन. तर बघा आपले बाप्पा कसे दिसत आहेत ते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आलेले आहेत बाप्पा, खूप मस्त आणली आहे मूर्ती दादानी चॉईस करून, मला तर फार आवडली. आणि आता मस्त आपले म पूजा करण्यात मस्त दहा दिवस जातील मनोभावे पूजा अर्चा करण्यात. आणि दादाचा तर ह्याच्यात खूप मोठा वाटा आहे, सगळं जे काय आहे ते दादाच आणतो आमचं डेकोरेशनचं आणि करतो.
तर हे आहेत माझ्या माहेरचे गणपती बाप्पा. कसे आहेत सांगा. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कहणे मात्रे मन कामना पूर्ती. तर फ्रेंड्स, झाली का जेवण सगळ्यांची? आता वाजतायत रात्रीचे आठ. माझं तर झालंय बघा जेवण मस्तपैकी. असं मम्मीने बनवलं होतं, चपाती, भाजी, बटाट्याची, पापड, वरण भात आणि सोबतच होते मोदक. येस, बाप्पांना मोदक खूप आवडतात म्हणून मोदक पण बनवलेले. तर असं सगळं जेवण झालंय मस्तपैकी आता आमचं. आता जेवणानंतर जे आहे, मम्मीला ॲक्च्युली सुट्टी नाही भेटली, सो मम्मी गेली कामाला आणि मग आता दादा गेलाय मम्मीला सोडायला. सो आता सध्या तरी मी घरी एकटीच आहे. तर म्हणलं जरा कॉन्व्हर्सेशन करूयात आपल्या फ्रेंड्ससोबत. तर असं काही आता गणपतीचं डेकोरेशन वगैरे तर तुम्ही बघितलं मस्त. आरती काय मी फू पूर्ण शूट नाही केली, कारण मला टाळ वाजवायला, घंटी वाजवायला खूप आवडते. मग मी थोडंसं शूट केलं आणि ठेवून दिलं आणि मला जे मला आवडतं ते कंटिन्यू केलं मी. तर असं काही आहे सगळं. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि आता काय मला बोलायचं आहे, एक मुद्दा आहे बोलण्यासारखा ॲक्च्युली. तर खूप जणं म्हणत होते की स्वाती मोठी वाटती, स्वाती. खूप जणं इन the sense ज्यांना कमेंट वाईट प्रकारे करायची असती ते, कारण की मला चांगल्या कमेंट्सही खूप येतात की स्वाती तू छान बोलते, मस्त बोलते, तुझं बोलणं छान आहे, मस्त जोडी वगैरे. पण काही जणांना खूप डाऊट येतो की मी त्यां आमच्या ह्यांच्यापेक्षा मोठी आहे. तर मला हा डाऊट आज क्लिअर करायचा होता म्हणून बोलते मी. तर मी काही ह्यांच्यापेक्षा मोठी नाही आहे, मी ह्यांच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. तर आता डेट ऑफ बर्थ सांगू का तुम्हाला सगळ्यांना?
ॲक्च्युली डेट ऑफ बर्थ सांगायचे नसते, पण तीन वर्षाचं अंतर आहे आणि हे तीन वर्ष मोठे आहेत माझ्यापेक्षा. सो आता परत परत कमेंट्स आल्या न याव्या अशी माझी इच्छा आहे की स्वाती मोठी आहे का, स्वाती मोठी दिसती. मला पण वाईट वाटतं कधी कधी की का आपल्याला असं बोललं जातं म्हणून. तर जे काय असेल ते, पण तर मी डाऊट क्लिअर करते की मी ह्यांच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. ओके गाईज, <laughs> आणि जे छान कमेंट्स येतात त्या सगळ्यांना thank you so much. छान वाटतं चांगल्या कमेंट्स वाचून. आणि कशा प्रकारचा कंटेंट तुम्हाला पाहायला आवडेल हे मी काय आता परत परत विचारणार नाही. आणि असं डेली डेली व्लॉग काय डेली असं मला क हे म्हणजे समजत नाही की डेली काय दाखवायचं, आपलं रुटीन जे असतं ते. काही विशेष असतात आता जसं गणेशोत्सव आहे, परत नवरात्री येतील, दिवाळी येतील, फॅमिली फंक्शन्स असतील, काही बड्डेज वगैरे, किंवा कुठे बाहेर आलो गेलो आम्ही फिरायला गेलो, किंवा गावी आई अण्णांकडे गेलो, ताईंकडे गेलो, ते आमच्याकडे आले, पाहुणे कोण आले, तर हे सगळं शूट करणं दाखवणं ठीक आहे. पण डेली जे आपण माझं काही रुटीन असतं, प्रत्येकाचं एक काहीतरी रुटीन असतं. सो डेली काय दाखवायचा असा प्रश्न पडतो मला, म्हणून डेली ब्लॉग्स येत नाही आहेत आपले. तरी पण मी ट्राय करेन डेली ब्लॉग्स टाकायचा. काही दिवसा दिवसभरात ना काही विशेष घडतं ते दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करेन. आणि असंच मग तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. काय चुकत असेल तर नक्की सांगा. आणि <laughs> खूप बोलले का? ओके, तर मग बस करते आता. चालतंय मग. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असाल तर. Okay, bye.